Audio Jungle.
माननीय तहसीलदार इंदापूर यांना आज आम्ही निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा विषय असा आहे, सन दोन हजार एकोणीस वीस मधील इंदापूर तालुक्यातील अवकाळी गारपीट झालेल्या शेतकऱ्याचे अनुदान मिळण्याबाबत गेल्या एक दोन महिन्यापासून मी कलेक्टर साहेबांना, माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना निवेदन दिलं होतं. गेल्या आठ दहा दिवसापूर्वी ताईने एक आढावा बैठक घेतली होती. ताईंच्या मार्गदर्शक कलेक्टर साहेब उपस्थित होते, तेव्हा हा मी प्रश्न उपस्थित केला होता. त्याबाबत त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन संबंधित इंदापूर तालुक्याचे माननीय तहसीलदार जीवनजी बनसोडे साहेब यांना सूचना केल्या होत्या. मी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज त्यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभागाच्या हे निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची त्वरित त्यांनी दखल घेऊन मला संबंधित अधिकारी जायभाय म्हणून आहेत त्यांना बोलवून घेऊन त्यांनी एक आम्हाला आज निवेदन सादर केलं आणि ते निवेदन देऊन त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे सन दोन हजार एकोणीसमध्ये नैसर्गिक आपत्तीत बाधित झालेले जे शेतकरी होते त्यांना एक आठवड्याच्या आत आम्ही त्यांच्या के वाय सी असेल, आधार कार्ड असेल किंवा संबंधित त्या गावच्या तलाट्यांना सूचना करून त्यांचे कागदपत्र मागवणे, जे काय बाधित शेतकरी आहेत गेले पाच ते सहा वर्षापासून ते प्रतीक्षित होते, त्यांना कसल्याही पद्धतीचं अनुदान मिळत नव्हतं, पण ताईंनी याच्यामध्ये लक्ष घालून माननीय कलेक्टर साहेबांना सांगितलं आणि तहसीलदार साहेबांनी आज सूचना दिल्या की एक आठवड्याच्या आत हे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी आज कारवाई करण्याचा त्यांनी आम्हाला शब्द दिला. तशा पद्धतीचं इंदापूर तहसीलदार कचेरीचं पत्र आम्हाला त्यांनी लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे. एक आठवड्यामध्ये हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. मी सर्व शेतकरी इंदापूर तालुक्यातील जे एकोणीस वीस मध्ये अनुदान प्राप्त झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना आव्हान करतोय की आपण संबंधित तलाठी असेल, सर्कल असेल किंवा इंदापूर तहसीलदार कचेरीमध्ये जायभाय म्हणून जे आपले अधिकार आहेत त्यांच्याकडे सर्व कागदपत्राची पूर्तता करा. आपलं अनुदान आपल्याला मिळावं ही सदिच्छा आहे. धन्यवाद.